टी टी एम एम की चल आज मी पार्टी देते किंवा देतो म्हणून असं बिल भरायचं?
अरे मित्र पार्टी द्यायला लावतात तुम्हाला, कधीच त्यांच्याबरोबर टी टी एम एम वगैरे नसतं, ते तुम्हालाच सांगतात द्यायला.
बरं, प्रेम तर आहेच सिनेमामध्ये, पण मैत्री सुद्धा आहे आणि मला वाटतं मैत्री ही प्रत्येकाच्या लाईफमध्ये खूप महत्वाची असते. म्हणजे ती नसेल तर कोणतंच रिलेशन ते पुढे जाऊ नाही शकत, तो बेस पक्का असावा लागतो. आणि खऱ्या आयुष्यामध्ये सुद्धा तुमचे अनेक मित्रमैत्रिणी आहेत आणि इंडस्ट्रीमध्ये येण्याआधी किंवा तुमचा स्ट्रगलचा पिरियड होता त्यावेळेस कदाचित तुम्ही अ, सगळे एकत्र राहिला असाल मित्रांबरोबर, एक रूम शेअर केली असेल असं. सो तेव्हा तुम्ही फ्रेंड म्हणून तुम्ही कसे वागलात हे मला जाणून घ्यायचं आहे. सो माझ्याकडे गेम आहे, मी काही प्रश्न विचारणार आहे तुम्हाला आणि हे की ते, these or that, याच्यामध्ये त्याची उत्तरं आणि त्याचा काही किस्सा असेल तर तो तुम्हाला सांगायचा आहे. ठीक आहे. मला सांगा, खरं बोलणं की चांगल्यासाठी खोटं बोलणं?
अं, खरं बोलणं. हम्म. ओ, य- खरं बोलणं, कारण की एकदा I will take that with a pinch of salt, पण white lies just for the sake of it, I don't like it.
Depends यार, म्हणजे मी तर खूप खोटं बोलत आलेलो आहे लहानपणी.
Lovable rascal.
Lovable rascal.
मला हो, मी खूप मारही खाल्लाय आईच्या हातचा त्याच्यामुळे.
नाही, पण मी मित्रांबद्दल विचारते,
पण
मित्रांबरोबर.
हा,
मित्रांच्या
हा, सॉरी
हा,
बरोबरच्या
सॉरी.
मित्रांच्या
की तू
not to break their heart.
मैत्री.
तू काय करणार?
की तू खो- खोटं बोलतो.
हे हे मित्रांना मी सगळं ख- म्हणजे रडले तरी चालतील.
करेक्ट. I think तीच ब्युटी आणि ब्युटी आहे ना मी- कुठल्याही मैत्रीची, की ते एक फ्रँक असतात तुमच्याबरोबर आणि ते तुम्हाला आरसा दाखवू शकतात.
हम्म. हम्म. Right.
So that is the most important thing.
Okay. वेळेत येणं का जुगाड करून घरी येणं?
जुगाड करून घरी.
म्हणजे मित्रांबरोबर ना?
वेळेत मित्रांबरोबर हो, कायमच त्यांच्याबरोबर किती.
मित्रांबरोबर. किंवा आता पीजी वरती वगैरे राहत असाल तुम्ही, सो तिकडे टाइमलाईन असते की ह्या ह्या वेळेमध्येच यावं लागतं वगैरे असं.
मित्रांना भेटायला मी कधीच वेळेत जात नाही. म्हणजे मी कधीतरी एकदा माफी मागेन सगळ्या मित्रांना एकत्र बोलवून त्याची, पण मला माहित नाही. पण अं, या गोष्टीबद्दल म्हणजे त्यांची जोपर्यंत मी घरी पोहोचत नाही तोपर्यंत त्यांना खात्री नसते की मी येईन किंवा नाही येणार, म्हणजे त्यांना माहित नसतं.
माझ्या बरोबर कोणी कधी चित्रपटाचा प्लॅन बनवतच नाही, कारण की मी टाइमसर नसतेच. आणि घरी अ, अ, खोटं कधी बोलायला लागले नाही, खूप फ्रीडम दिली आम्हाला तर.
घरचं जेवण बनवणं की दोन मिनिटातली मॅगी?
दोन्ही मला.
नाही, आता मला खूप व्हॅल्यू आहे, मी घरचं जेवण खाणार. आता मला कळतंय सगळं. Very important.
माझे जे मित्र अ, आहेत आता आणि जेवढे मित्र होते माझे ते सगळे खूप उत्कृष्ट असे अ, जेवण बनवायचे.
जेवण बनवायचं.
त्याच्यामुळे सतत आम्ही भेटलो की उलट काहीतरी तसाच प्लॅन असायचा की आज काहीतरी बनवूया घरी, आणि खूप वेगवेगळे पदार्थ बनवले जायचे, तर तेच एन्जॉय केले.
दोन्ही माझ्या मते मित्रांबरोबर बसून अ, जेवणं हे ते मग ते काही असेल, ते मॅगी असेल किंवा तुम्ही अजून दुसरं काही ऑर्डर केलं किंवा घरी काही बनवलं, त्यांची कंपनी बरोबर कंपनीमध्ये जे तुम्ही खाता ते कायमच चांगलं लागतं.
हम्म. मित्रांबरोबर ज्यावेळेस एकत्र राहतो आपण तर तेव्हा अ, पाण्याची बॉटल जर का आणायची असेल तर स्वतः उठून जाणं की काहीतरी कारण दे, हात पाय दुखतायत हे आणि ते आणि असं करत काहीतरी कारण देऊन मित्राला पुढे ढकलणं.
मित्र असं काय नाही, म्हणजे जनरली मित्रां मित्रांमध्ये जेव्हा असतो तेव्हा आपण अ, आपण खरे असतो, त्यामुळे आळशीपणा आळस एकदम वर येतो.
आपण एक वेळ ढकलतो ना, पण माझ्या हा जा आण हे ते आपलं चालू असतं ना.
त्यामुळे हो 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 येस. त्यामुळे मित्रांना मित्रांना पुढे <laughs>
मित्रांना कामाला लावणं.
आपण म्हणजे ते आपलेच मित्र आहेत, त्याच्यामुळे वायसा वरसा पण होतच बऱ्याचदा.
हो, आम्ही केलं त्यांच्यासाठी, पण मी जास्त कामाला लावतो ते आहे.
घरातला पसारा वेळेत आवरणं की तसंच पसाऱ्यात राहणं?
कधीच नाही, मी कधीच पसारे आव आवरत नाही. मला माझे बा बा वडील खूप शिस्तप्रिय आहेत आणि त्यांना अ, वे- जा- जागच्या जागी गोष्टी राहतात. त्यामुळे <laughs> लहानपणी अ, जेव्हा ते ऑफिसमधनं यायचे त्याच्या अर्धा तास आधी बरोबर आम्ही सगळं टापटीप हे करायचो.
सगळं टापटीप.
नाही तर माझी खूपच अ, अजिबातच मी टायडी नाहीये.
ललित?
मला खूपच सिस्टमॅटिक लागतात गोष्टी. मी बोर्डिंग मध्ये पण राहिलो त्याच्यामुळे असेल कदाचित, पण मला खूपच सिस्टमॅटिक लागतात. मला नाही पसारा झाला.
पसारा. माझी आजी माझ्या कमरेत जेव्हा येते ती बोलते खूप पसारा तुझ्या कमरात. आणि मला एडीएचडी आहे, तर कधी I am into cleanliness, कधी मला असं पॅरालिसिस होतं ना, तर मी सांगते राहू दे, जसं जे आहे ते राहू दे. मिक्स.
मित्रमैत्रिणींचे कपडे विचारून घेणं की जो तेरा वो मेरा असं म्हणून हवं तेव्हा घेणं आणि ढापणं?
विचारून घेणं, पण म्हणजे ते देतातही. तसे तुमचे फ्रेंड्स तुम्हाला, मी कित्येक वेळेला किती स- अ, सा साड्या बरो केल्या आहेत, किती ड्रेसेस बरो केले बऱ्याच वेळेला. त्यामुळे विचारून घेणं, पण म्हणजे ते देतातही, असं काही हे नाहीये.
मी ह्या बाजूला जास्त असतो, म्हणजे माझे मित्र इकडून घेऊन जातात, हा, घेऊन गेले.
कपडे लावतात.
मी म्हणजे मेकअपची खूप शौकीन आहे, तर माझे फ्रेंड्स, माझ्याकडे सगळं डबल डबल असतं नेहमी, तर त्यांना मी खूप अ, मनाने पण देत असते.
टी टी एम एम की चल आज मी पार्टी देते किंवा देतो म्हणून असं बिल भरायचं?
अरे मित्र पार्टी द्यायला लावतात तुम्हाला, कधीच त्यांच्याबरोबर टी टी एम एम वगैरे नसतं, ते तुम्हालाच सांगतात द्यायला. म्हणजे अ, असं बऱ्याच वेळेला म्हणजे खूप त्या- मित्र जेव्हा एकत्र येतात तेव्हा त्याच्यात स्प्लिट वगैरे असं काही नसतं.
हम्म. हं. एकच.
येस.
मला खाण्याच्या बाबतीत मला हे स्प्लिट करणं वगैरे हे कळतच नाही मला खरं तर. मला काही फरक नाही पडत त्याच्यामध्ये, मला तो हिशोबीपणा जमत नाही काही.
हम्म.
सेम. पैसे बाबतीत आम्ही लोक जास्त काय, I don't believe in.
हम्म. हं. तर ज्यावेळेस तुम्ही मित्रांबरोबर असता आणि त्यावेळेस घरी कोणतरी पाहुणे आले किंवा इव्हन तुमच्या घरी असताना सुद्धा, तर त्या घरी आलेल्या पाहुण्याला कटवायला कोड लँग्वेजमध्ये बोलणं, त्याचं खोटं खोटं हसून तिथेच बसणं.
हम्म, माझ्या मते तुमच्या फ्रेंड्स बरोबर तुमचं आय कॉन्टॅक्ट आणि हे खूप असतं, त्यामुळे अ, आय- मित्र तुमच्या घरी असेल तर ते जास्त प्लॅनिंग सोपं जातं, पण नसेल तर अ, मित्र तुम्हाला त्या सिच्युएशनमधनं बाहेर काढतातच आणि मग तुम्ही सटकू शकता <laughs> घराच्या बाहेर.
हम्म. हम्म. आले.
नाही, माझ्या घरी अनावश्यक लोक येऊच नाही शकत. <laughs>
घरी तर माहिती नाही, पण अ, एक एखादा कधी डेटवर जर मी गेली आहे तर मी त्यांना फोन करून बोलते की जरा जर मला पटलं नाही की मी तुम्हाला हाय पाठवणार, तुम्ही कॉल करून सांगा काहीतरी झालंय नीट नीट तिकडून. आणि असं मी एकदा केलंय.
फ्रेंड म्हणून तुम्ही कसं आहात? असे पॉझिटिव्ह फ्रेंड आहात की असे बिंदास फ्रेंड आहात?
मी पझेसिव्ह फ्रेंड आहे. मला अम, म्हणजे पझेसिव्ह फ्रेंड आहे मी. <laughs> अजून काय म्हणू? त्याचं मला मी माझ्या प्रोटेक्टिव्ह पण आहे खूप आणि protective is the is a better word.
हा.
So हां, टेरिटोरियल.
Territorial.
तू?
मी तो आपण म्हणूयात ना की तो आहे, तो वाला मित्र आहे मी, की मी आहे, <laughs> काही झालं तरी मी आहे, मी असतो.
मी मी म्हणजे बिंदास. माझा फ्रेंड माझाच फ्रेंड आहे, माझी मैत्रीण माझीच मैत्रीण आहे. असं काय नाही, I am very secured as a friend.
क्या बात आहे. म्हणजे इंडस्ट्रीमध्ये आल्यानंतर तुमचे खूप सारे मित्र झाले असेल, पण असं असेल की हा माझा कम्फर्ट झोन आहे किंवा हा माझा कोर ग्रुप आहे. सो आज अशा तीन कोणत्या मित्रांची नावं घ्यायला आवडतील की जे तुमच्याबरोबर असल्यावर तुम्हाला कायम असं वाटतं की ओके ये मेरे साथ है तो सब कुछ ऑल राईट है मेरे साथ.
अ, रोहन मापुसकर, ज्याला मी अ, मी सोळा वर्षाची असल्यापासून ओळखते, त्यामुळे तो माझा कम्फर्ट, त्याच्याबरोबर मी खूप कम्फर्टेबल आहे.
हम्म.
अ, आणि अ, माझ्या चित्रपटात, दोन्ही चित्रपटातले कोस्टार्स आदिनाथ, त्याच्याबरोबरही मला मी खूप कम्फर्टेबल आहे. आणि I found a wonderful friend Lalit also.
क्या बात है ललित,
मला आत्ता आमचीच मैत्री आठवते या सिनेमातली, त्याच्यामुळे आत्ता माझं पूर्ण लक्ष याच्यावरच आहे, आमची प्रेमाची गोष्ट. तर मला आम्ही इत-, एकतर इतके दिवस आता परत प्रमोशन चालू आहेत आमचे एकत्र आहोत, तर हा माझा कम्फर्ट झोन आहे जिथे मी कम्फर्टेबली दोघांच्या मध्ये बसलोय, दोघींच्या मध्ये बसलोय.
माझ्यासाठी माझी बहीण, अ, माझी फ्रेंड, फर्स्ट फ्रेंड आणि मोस्ट इम्पॉर्टंट आणि बेस्ट फ्रेंड आहे.
क्या बात है. सो खूप मस्त वाटलं मला गप्पा मारून आणि सिनेमाबद्दल फारसं मला मुद्दाम नव्हतं विचारायचं, कारण का खूप इंटरव्ह्यूज तुम्ही दिलेले आहेत
आम्हालाही.
Thank you, thank you, thank you.
त्याबद्दल आणि आता ते बघण्यात आता जास्त मजा येते बोलण्यापेक्षा. सो एक छान सगळ्यांना जाता जाता गोड अपील करायचंय तर काय कराल?
अ, आम्ही प्रेमाची गोष्ट हा सिनेमा अ, खूप प्रेमाने बनवलाय, प्रेमाच्या माणसांबरोबर बनवलाय आणि अ, दिवाळीत अ, हा सिनेमा येतोय. सगळं वातावरण इतकं व्हायब्रंट आणि मस्त असतं, तर अ, तुम्ही तुमच्या अ, मित्रांबरोबर, तुमच्या फॅमिलीजबरोबर हा सिनेमा नक्की जाऊन बघा आणि अ, प्रेमाची जादू मोठ्या पडद्यावर तुम्हाला एक्सपिरियन्स करायला मिळेल. आणि आम्हाला खात्री आहे सगळ्यांना की तुम्हाला हा सिनेमा नक्की आवडेल. एकवीस ऑक्टोबर पासून तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात.
चित्रपटगृहात <laughs> नक्की बघा.
मम.
अं, नाही, मला तेच म्हणायचंय की सतीश राजवाडे सरांचा इतक्या वर्षानंतर सिनेमा येतो आहे. आम्ही जास्त एक्सायटेड आहोत, अं, कारण आम्हाला त्यांच्याबरोबर काम करायला मिळालंय. प्रेमाची गोष्ट आहे तर मला वाटतं की ती सगळ्यांनाच अं, आवडणारी अशी गोष्ट असते. प्रेम ही भावना ही खूपच युनिव्हर्सल आहे आणि अं, ज्या पद्धतीची प्रेमाची गोष्ट आम्ही घेऊन आलो ती वयो प्रत्येक वयोगटातल्या प्रत्येक माणसाला, सगळ्यांना ती आवडेल, तुम्हाला एंटरटेन करेल याची आम्हाला खात्री आहे. त्याच्यामुळे हा सिनेमा थिएटरमध्ये जाऊन बघा, कारण थिएटरमध्ये बघण्यासारख्या गोष्टी आम्ही या सिनेमात केलेल्या आहेत. खूप वेगळ्या पद्धतीचे व्ही एफ एक्स वापरलेले आहेत आणि खूप ग्रँजर सुद्धा आहे. तर हे तुम्हाला मोठ्या पडद्यावर ही जादू बघायला नक्की आवडेल. तर थिएटरमध्ये जाऊन बघा एकवीस तारखेपासून, एकवीस ऑक्टोबर पासून प्रेमाची गोष्ट दोन.
क्या बात आहे. आणि कलाकृती मीडियाच्या सगळ्या प्रेक्षकांकडून तुम्हाला सिनेमासाठी आणि तुमच्या इतर सगळ्या प्रोजेक्टसाठी wish you all the very best. आणि दिवाळी येते आहे, त्याच्यामुळे ॲडव्हान्समध्ये दिवाळीच्या पण खूप खूप शुभेच्छा. खूप मजा करा आणि कायम छान छान अशाच प्रोजेक्ट्समधून आमच्या भेटीला येत राहा आणि तेव्हा तुमचा पहिला इंटरव्ह्यू मीच करेन.
<laughs> Thank you, thank you.
Thank you, thank you, thank you.
तुम्हाला पण दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.